चांदीच्या वस्तू जादुई पद्धतीने साफ करण्याची एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता, चांदीचे पैंजण मी अगदी पाण्याने फक्त घासून घेते हाताच्या साह्याने आणि किती छान असे निघलेले आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी घरामध्ये असलेले चांदीचे दागिने जे रोजच्या वापरातले आहेत ते इथे घेतलेले आहेत. बाळाचे पैंजणं, हातातली मनगटी, पायातले वाळे आणि माझे पैंजणं आणि छोटे मोठे जे काही अजून दागिने आहेत ते घेतलेत. बाळाची वाटी आणि चांदीचा चम्मच आहे तो सुद्धा घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती काळपट झालेले आहेत, तेच आपण आता स्वच्छ करून घेणार आहोत, तेही किचनमधले अगदी 2 ते 3 साहित्य वापरून. सगळ्यात अगोदर मी इथे कढईमध्ये पाणी तापायला ठेवले. पाणी थोडंसं तापल्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे इतकी चहा पावडर टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकायचे आहे डिटर्जंट पावडर, म्हणजेच निरमा पावडर कोणतीही टाकू शकता. आणि त्यानंतर मी यामध्ये टाकते लिंबू. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर आपण लिंबू स्किप सुद्धा करू शकतो, पण लिंबू टाकल्यामुळे चांदीच्या वस्तूंना जी काही चकाकी असते, शायनिंग असते ती छान येते. त्यानंतर आपण लगेचच यामध्ये आपल्या ज्या काही चांदीच्या वस्तू आहेत त्या चांदीच्या वस्तू ह्या पाण्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आपण ज्या भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवणार आहोत ते भांडं थोडंसं मोठं असलं पाहिजे आणि ज्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या वस्तू पूर्ण अशा त्या पाण्यामध्ये बुडल्या पाहिजेत, इतकं मोठं भांडं घ्यायचंय. म्हणजे पाण्याला उकळी आल्याच्या नंतर त्या सगळ्या वस्तू त्या पाण्यामध्ये छान अशा उकळल्या जातील. तर आपण ह्या पाण्याला 2-4 मिनिटं चांगली अशी उकळी येऊन द्यायची. हे पद्धतीने ही भांडी साफ करायला जास्त काही वेळ लागत नाही आणि जास्त मेहनतही लागत नाही. तुम्ही इथे पाहू शकता आपण याच्यामध्ये सर्फ एक्सेल टाकले, त्याच्यामुळे थोडीशी उकळी आल्याच्या नंतर पाणी बाहेर जाऊ शकतं, म्हणून आपल्याला मोठं भांडं घ्यायचंय. आणि इथे मी तुम्हाला पैंजण दाखवते जे की अगदी एक उकळी आल्याच्या नंतरच बघू शकता की किती छान असं क्लीन निघलेलं आहे. तर फक्त 5 मिनिट आपण ह्या उकळत्या पाण्यामध्ये ह्या सगळ्या वस्तू ठेवायच्या आणि एक 5 मिनिटाची उकळी घ्यायची. तर हे बघू शकता इथे जे काही काळी कलई असते ती सगळी निघली जाते, म्हणजे जे चहा पावडरचे पाणी आहे ते सुद्धा याच्यामध्ये छान असं भिजलं गेलंय. आणि इथे बघा ही चांदीची जी वाटी होती तिच्यावरती सुद्धा खूप सारे काळे डाग होते, ते सुद्धा निघलेले आहेत. तर आता मी इथे गॅस बंद केलाय आणि सगळ्या ह्या वस्तू मी तुम्हाला आता ह्या पाण्यातून बाहेर काढून दाखवते आणि पुढे त्या कशा साफ करायच्या हे सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ खूप छोटा केलेला आहे त्याच्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा आता ह्या ज्या काही वस्तू आहेत ना तर ह्या वस्तू मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता आपण ह्या सगळ्या वस्तू बाहेर काढून घेऊया आणि त्याच्यानंतर त्या परत एकदा आपल्याला स्वच्छ सुद्धा करून घ्यायच्या आहेत. आपण यामध्ये चहा पावडर टाकलेले आहे, त्याच्यामुळे थोडंसं चहा पावडरचं पिवळसर पानं त्या चांदीच्या वस्तूंवरती लागलेलं आहे, त्याच्यामुळे त्या थोड्याशा पिवळसर दिसत आहेत. तर त्याच कशा क्लीन करायच्या हे आपण पाहूया. तर ते जे पाणी होतं तेच पाणी आपण एका वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि त्याच पाण्याच्या साह्याने ज्या काही या वस्तू आहेत ना तर आपण ब्रशच्या साह्याने घासून घेणार आहोत.
ब्रश न वापरता सुद्धा कशा स्वच्छ करायच्या हेही मी तुम्हाला पुढे सांगते. तर तुम्ही इथे पाहू शकता हे जे बाळाचे पैंजण होते तर ते खूप जास्त काळपट झालेले होते आणि पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर उकळी घेतल्याच्या नंतर ते खूप छान असे स्वच्छ निघलेले आहेत. त्याच्यावरचा जो काही पिवळसरपणा आहे चहा पावडरचा तो आपण अशा ब्रशच्या साहाय्याने घासून काढू शकतो. तर अशाच पद्धतीने बाकीचे जे काही चांदीच्या वस्तू आहेत त्या चांदीच्या वस्तू मी साफ करून घेते. आता ह्या चांदीच्या वस्तू साफ करण्यासाठी बऱ्याचदा आपण जी कोलगेट पावडर असते तिचा वापर करतो. कोलगेट पावडरने सुद्धा ह्या वस्तू खूप छान अशा चकचकीत निघल्या जातात, परंतु त्याच्यावरची जी काही चकाकी आहे ती थोडाच वेळ राहते, नंतर त्या वस्तू लगेच काळपट दिसायला लागतात. ही जी पद्धत आहे ह्या पद्धतीने जर आपण साफ केले तर खूप वेळापर्यंत ह्या वस्तू आहे तशाच चकचकीत दिसायला लागतात. तर तुम्ही इथे पाहू शकता ज्या काही वस्तू होत्या त्या सगळ्या वस्तू मी छान अशा क्लीन करून घेतल्यात. सगळ्यात जास्त तर जे माझे पैंजण आहेत ते पैंजण खूपच जास्त क्लीन निघलेले आहेत, हे पुढे मी तुम्हाला दाखवते. तर ब्रशच्या साहाय्याने आपल्याला जर साफ करायचे नसतील तर ब्रश न लावता आपण फक्त हे पाणी हातावरती घ्यायचं आणि छान अशी ही पैंजणं हातावरती रगडायची. तुम्ही इथे पाहू शकता की पैंजणांचा जो काही काळपटपणा आहे तो काळपटपणा म्हणजे किती लवकर लगेच निघला जातोय. अगदी तुम्हाला लाईव्ह दाखवलेलं आहे. फक्त पाणी घ्यायचं हातावरती आणि ती पैंजणं हाताच्या साहाय्याने छान अशी चोळून घ्यायची. चोळता क्षणी त्याच्यावरची जी काही म्हणजे काळी कलई असते किंवा जी काही घाण असते ती घाण लगेच निघली जाते. तर इतक्या सोप्या पद्धतीने घरातले जे काही 2-3 वस्तू आहेत त्या प्रत्येकाच्याच घरामध्ये अवेलेबल असतात, तर आपण अशा पद्धतीने साफ करू शकतो. तर जी वाटी होती ती वाटीसुद्धा खूप छान अशी क्लीन निघलेली आहे. आपण हाताने घासून घेऊ शकतो, पण एखादी वस्तू जर जास्त काळपट असेल तर तिथे ब्रशचाही वापर करू शकतो. आता या वस्तू मी तुम्हाला परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून दाखवते आणि त्यानंतर फायनल जो काही रिझल्ट आहे तो दाखवते, किंवा मग याच्यावरती पावडरचा वापर कसा करायचा तेही मी तुम्हाला पुढे सांगते. तुम्ही इथे पाहू शकता वाटी किंवा जे काही चांदीच्या वस्तू आहेत ना खूप जास्त क्लीन निघलेल्या आहेत. म्हणजे जी ओरिजिनल चांदी आहे ना ती साफ केल्याच्या नंतर एकदम नवीन आणल्यासारखी दिसते. माझे पैंजण पण म्हणजे ते खूप क्लीन निघलेत, म्हणजे ओरिजिनल चांदी आहे. तर इथे बघा ह्या वस्तू आपण छान अशा धुवून घेतल्यात. आता पावडरचा वापर कसा करायचा, तर ह्या वस्तू आपण इथे पुसून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर ना ह्याच्यावरती जी कोलगेट पावडर असते ती कोलगेट पावडर टाकायची आणि त्याने परत एकदा ओलसर कापडाने पुसून घ्यायचं. म्हणजे जे काही चांदीच्या वस्तू आहेत त्या चांदीच्या वस्तूंना छान अशी चकाकी येते. आता मी इथे पावडरचा वापर नाही केलाय, फक्त चहा पावडरच्या पाण्यातून उकळून घेतल्यात तरी सुद्धा खूप छान अशा निघलेल्या आहेत. तर पावडरचा वापर न करता आपण इतक्या मस्त पद्धतीने हे चांदीचे पैंजण किंवा चांदीचे दागिने वस्तू छान अशा क्लीन करून घेऊ शकतो. तुम्ही इथे समोरच रिझल्ट पाहू शकता की ज्या काही वस्तू होत्या अगोदर किती काळपट दिसत होत्या, आता खूप जास्त छान अशा क्लीन झालेल्या आहेत आणि त्या खूप वेळापर्यंत छान अशा चकचकीत सुद्धा दिसतात. हे मी अगोदर सुद्धा पैंजणं म्हणजे छान अशी ह्या चहा पावडरच्या पाण्याने क्लीन करून घेतलेली आहेत.
आणि खूप दिवसांपर्यंत अशीच क्लीनसुद्धा राहतात. तर इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या घरातील चांदीच्या वस्तू, चांदीचे पैंजणं किंवा चांदीचे दागिने साफ करून घेऊ शकता. जर ही पद्धत आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.